नमस्कार मित्रांनो, आपण आज एका योजनेबद्दल बोलणार आहोत, जे आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदेजी यांनी मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण ही योजना चालू केली आहे. या योजनेबद्दल खरंच गोरगरीब महिलांना खूप याचा आधार होणार आहे, परंतु सरकारने ही जी योजना आहे आणण्याचा जो टायमिंग आहे तो गलत आहे. ही योजना काही ठराविक महिलांनाच लाभदायक ठरणार आहे. बाकी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बऱ्याच महिलांना या योजनेचा लाभ मिळणार, परंतु माझी माय माऊली पंढरपूरला गेलेली महिला, वारीमध्ये असंख्य महिला आपल्या हिंदू धर्मानुसार वारीला जातात आणि त्या आता वारीला गेले आहेत आणि त्यांचा जो परतीचा प्रवास आहे तो 13 जुलैनंतर आहे. आणि सरकारने या योजनेची लास्ट डेट ही 15 जुलै ठेवली आहे. त्यामुळे तिकडून आलेली थकून भाकून महिला 13ला आपल्या घरी येणार आणि 2 दिवसामध्ये कोणतेच सरकारी कागद तयार होत नाही, हे सरकारला समजायला पाहिजे आणि या योजनेचा टाईम आणखी समोर 10 दिवस वाढवायला हवा, तेव्हाच वारीला गेलेल्या माझ्या माय माऊलीला या योजनेचा लाभ मिळणार. याच्यामध्ये आणखी बोलायचे झालं तर सरकारने महाराष्ट्राचा रहिवासी म्हणजे डोमेसियल किंवा जन्मदाखला मागितला आहे, पण महाराष्ट्रात असंख्य महिला ह्या अशिक्षित आहेत. काही काही महिला तर त्या शाळेतसुद्धा गेल्या नाही आहेत, त्यांचा जन्मदाखला मिळणे खूप अवघड आहे. तरी याकडे सरकारने लक्ष द्यावे आणि त्याच्या बदल्यात दुसऱ्या डॉक्युमेंटची व्यवस्था करावी, हीच सरकारला नम्र विनंती आहे. आणि माननीय फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब यांना एकच विनंती आहे की त्यांनी या योजनेची जे लास्ट डेट 15 जुलै आहे ती वाढवून 25 जुलैपर्यंत करावी आणि माझ्या वारीला गेलेल्या मायमाऊलीला या योजनेचा लाभ मिळावा. जय महाराष्ट्र.